नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. झालं का तुमचं दुपारचं जेवण? या बघा कलिंगड खायला. आम्ही टरबूज म्हणत असतो, टरबूज बघा लाल आहे गोड आहे, आणले बाजारातून आज. नंबर एक बघा.
केवढ्याला एक आणलं?
10ला.
स्वस्त आहे क्या हो?
10ला एक, 20ला 3 होती. खरं ते बिचारे शेतकरी होतं बरं का दादा ते. ताई न्या म्हणलं तुमचा येडे बघता आम्ही, न्या हो कलिंगड. मी म्हणलं दादा लय द्यायला नाही म्हणले न्या. खरंच बघा लयच गोड आहे बघा माता बहिणीनं. ताई घ्या तुम्हाला बी खायला.
हे काय घेतलं की?
हा
घेतलं की.
बरं
खा की तुम्ही.
खरंच गोड आहे किंवा?
हो गोड आहे.
हे बी दमाने खावं लागतं, लेकरांनी वाचा वाचा खाऊ नये, पुन्हा काय काय होतं गॅस्ट्रोन काय म्हणून म्हणते ती.
हां.
तर माझ्या माता बहिणीला सगळ्याला नमस्कार आहे बघा. आता उगाच कसं सीझन आहे तर खाऊन घेत जा कलिंगड. सध्या सीझन सीताफळाचे सीझन असले सीझन का सीताफळं खायची. आपलं आता कलिंगडाचं सीझन आहे बघा. दाजीला म्हणतात ते 2 आणा जास्त. आपल्याला शेत नाही पण विकत आणून खाता बघा, शेत नाही आम्हाला माता बहिणीनं, शेत नाही आम्हाला. ईश्वरी या काय इकडं कलिंगड खायला चल. आमच्या इथल्या शेजारचं ताईचं बाळ आहे, ते सारखं माझ्याजवळ लुडबुड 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 कळतंय. आता आले कलिंगड खायला ये म्हणलं, उन्हात खेळायला गेले. चांगले बघा. ताई घेतलं का तुम्हाला?
घेतलं की. खरबूज का नाही आणलं?
खरबूज होय.
हां.
अहो तिचा किंमतच माहीत नाही, ते मला लांबून लय दिसते भारी वाटते, महाग आहे काय की म्हणून आणलं नाही बघा.
आणायचं असतं उन्हाळ्यात चांगलं असतं खाल्लेलं हां.
खरबूज वे. नाही की आणलं अहो, टरबूजच आणलं, खरबूज नाही आणलं, टरबूजच आणलं.
खरबूज टरबूज खायचं उन्हाळ्यात गार असतं खाल्लेलं.
होय.
हां.
अरे का बशीता. एका ताईनं फोन केला आणि ती म्हणल्या ते गाणं म्हणा म्हणले बघा ताई.
ते अंबिकाचं ना?
हा.
म्हणा छान आहे क्या हो गाणं.
बघितलं का ते?
हां.
ते सारखं म्हणाले ते गाणं म्हणा, तेवढं गाणं म्हणा.
म्हणा अंबिकाचं गाणं.
बाई अंगावरची साडी हा एका ताई घेऊन आल्या त्या मला. 2-4 दिवस झालं ही साडी आणली एका ताईनं, मग ते घातली आज म्या. खूप लांबून आल्या ताई भेटायला, त्यांनी साडी आणली माझ्यासाठी.
छान.
तर ताई तुमचे खूप खूप आभार बरं का.
तर ती त्यांनी सांगितलं की मला अंबिका माई गाणं म्हणा, तर म्हणते ह्या ताईला बी आवडते. काय भाजी केली ताई आज तुम्ही?
मेथीची भाजी केली.
मेथीची केली होय?
मेथीची भाजी, चपात्या, शाबू.
होय. आज गुरुवार असल्यामुळे ना दोघीची आम्ही शेजारने हा बघा माता बहिणीनं आज दोघीची गाठच पडली नाही.
मालकाला उपास असतोय.
मग ह्यासारखं मग आता बी आले त्या, मग त्यांना बोलले तर काय बी आपलं घासातला घास एकीमेकीला सगळे शेजारी मला लय भारी आहे ती बघा. तर गाठ पडली ना, आज सकाळपासून उशीर झाला. शेजारी असावं तर जीवाभावाचा असावा बघा, नाहीतर उपयोग नाही. अंबिका माय गाणं म्हणते बघा. तुम्ही म्हणसाल कवर बी बोलत बसते गाणं ऐकायचे.
हां.
त्या ताईने साडी दिलेल्या ताईने बी हेच गाणं म्हणायला सांगितले, तर ऐका गाणं. केसामध्ये ग गंगावना, बुचड्यात ग केवडा, अन कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, कडीचा गोंडा लोळ काय पार्वता माय. कानामध्ये ग जुबा फुला, कानामध्ये ग जुबा फुला, जुबेच ग मोती खर. ऐका माता बहिणीनो, कानामध्ये ग जुबा फुला, जुबेच ग मोती खर. येलाला पदर चार काय अंबिका माय, येलाला पदर चार काय पार्वता माय. नाका मधी ग नाका मधी ग मुक्ता फळ, मुक्ता फळ ग चंद्र कोर. माता बहिणीनो ऐका, काय गाण्यातलं चुकलं तर माफ करी जा. नाका मधी ग मुक्ता फळ, मुक्ता फळ ग चंद्र कोर. नैनात काजळ घाली काय अंबिका माय, नैनात काजळ घाली काय पार्वता माय. गळ्यामध्ये ग मोहन माळ, गळ्यामध्ये ग मोहन माळ, मोहन माळ पुतळा माळ. चंद्रहाराला जागा करी काय अंबिका माय, चंद्रहाराला जागा करी काय पार्वता माय. हातामध्ये ग गोट पाटली. ऐका, पहिलं म्हणायच्या चुड पाटल्या असाव्या कायम बाईच्या हातात, म्हणून म्हणायचे माता बहिणीनो.
हम्म.
हातामध्ये ग गोट पाटली, चुड्याचा गल्लई थाट. हातामध्ये ग गोट पाटली, चुड्याचा गलई थाट. बाजूबंदाला घुंगरू दाट काय अंबिका माय, बाजूबंदाला घुंगरू दाट काय पार्वता माय. पायात पायी पोलार, मासुळीचा लई थाट.
पायात पायी पोलार, मासुळीचा लई थाट. पैंजणाला घुंगरू दाट काय अंबिका माय, पैंजणाला घुंगरू दाट काय पार्वता माय. आंबा सर्व लेन लेली, माता बहिणीनो ऐका, आंबा सर्व लेन लेली पण जोडव नाही ल्याली. आंबा होमात जन्मली काय अंबिका माय, दैत्याचा काळ झाली काय अंबिका माय, दैत्याचा काळ झाली काय पार्वता माय. रविनायकाची गुरुगादी, आवर रविनायकाची गुरुगादी, दास गणेश आराधी. चंदनाची भक्ती साधी काय अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी काय पार्वता माय.